तुफानी कुस्ती आहे.
शेवटच्या दोन कुस्ती आता.
धनराज केंद्रे.
कुस्त्या संपल्या आता.
काय तब्येत दिसती बघा. खरडून काढा तर
हे पहा, घररक्षक दलाचे जवान.
कुस्तीचा वास आहे.
सुरेश भाऊ भारतकर साहेब यांच्यातर्फे माझ्या वाणीचं कौतुक करून कुस्ती कमिटीला 100 रुपयाचं बक्षीस.
केंद्रे.
मी कुस्ती निवेदक महादेव मुजमुले बोलतो आहे. वा, हबीब भाई शेख यांच्यातर्फे सुद्धा मला 100 रुपयाचं बक्षीस.
वा. डबल.
घररक्षक दलातर्फे.
बबलू वाजबे.
इरफान भाई शेख यांच्यातर्फे 100 रुपयाचं बक्षीस कुस्ती कमिटीला. वा. आणि सेलापुरी गावचे सरपंच सिद्धार्थ भाऊ गडसिंग साहेब यांच्यातर्फे 200 रुपयाचं बक्षीस कुस्ती कमिटीला. वा. सात पठाण, तुम्ही माझ्याकडे या जरा. वा, राठोड साहेब. आणि कुस्ती लागते. सात पठाण, हात वरती कर सात पठाण. याच गावचा सम्मद भाई वस्तादचा चिरंजीव. आणि असफ भाई शेख यांच्यातर्फे सुद्धा माझ्या कमिटीला 100 रुपयाचं बक्षीस. सरपंच साहेब, मी आपला आभारी आहे. सेलापुरी गावचे लोकप्रिय सरपंच आहे. प्रत्येकाच्या नावाने बक्षीस द्यायला लागले. वा, शबास आहे.
धनराज केंद्रे कब्जा घेतलेला.
पक्का कब्जा केला.
छातीवरचा बोजा पाठीवरती टाकला. तुमच्या आमच्या सारख्यावर जर बोजा पडला तर कसं होईल हो? आतड्याची गोतडी मागणं बाहेर येईल.
हो. हे पहा, खेलो इंडिया नॅशनल प्लेयर सुमित आप्पासाहेब बारसकर यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस कुस्ती कमिटीला. वा.
राहुल लगाट.
सरपंच साहेबांना बक्षीस दिलं. सेलापुरी गावचे सरपंच आहे. आणि सात पठाण याच गावचा, याच पांढरीचा, या गावचा उगवता तारा विजय झाला, त्याचं कौतुक आहे. वा, शबास आहे. लखन आणि 1 2 का 4, 4 2 का 1, लखन बडे.
कुस्ती करा पैलवान.
आणि धनराज केंद्रे, दोन्ही पैलवान सारखे आहे.
वा.
बोट तेवढे मोडू नका. तुम्हाला माहित आहे बोट कोण कोणाला मोडताय. शेजारी शेजारीला बोट मोडीत असते. पैलवान, आपण कुस्ती करा. असलम भैयाकडून सहाल पठाणला 100 रुपयाचं बक्षीस. सहाल बक्षीस घेऊन जावा पैलवान. सहाल पठाण याच गावचा, आपलं बक्षीस घेऊन जा. खुराकासाठी बक्षीस असतं. हो, समदनं दोघांना ताकीद दिली समद वस्तादने. कुस्ती करा म्हणताय. शबास आहे.
लढो दिलो जानों से, जीत हासिल करो शानों से. ही अशी कुस्ती चालू आहे. पैलवान, कुस्ती करा.
दादा, तुम्ही जरा खाली बसा पुढले. लई चांगली कुस्ती ती.
तो धनराज केंद्रे पैलवान कालच कोल्हापूरला आलाय आणि लखन बडे चालू सीझनचा कुस्तीचा बादशाह आहे. हो, दोन्ही थांबत आहे.
खुदा.
आणि सरपंच साहेब.
हिम्मत असेल तर किंमत होते.
वा.
हिम्मत मर्दा तो मदद खुदा. हिम्मत असेल तर किंमत होते, चमत्कार दावला तर नमस्कार होतो. बरोबर आहे. नाहीतर कालचा पेपर आज कोणी वाचित नाही बेटा, रद्दीमध्ये पडला जातो. मंजिलें उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है. क्यों पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है.
भारी कुस्ती चालू आहे.
हौसला बुलंद होना चाहिए. मंजिलें मिले ना मिले, ये तो मुकद्दर की बात है. मंजिलें मिले ना मिले, ये तो मुकद्दर की बात है, लेकिन कोशिश ना करे, ये तो गलत बात है. ये कुश्ती में कोशिश तो जारी है, कुश्ती में कोशिश तो जारी है, थोड़े देर में पता चलेगा कौन किसको भारी है.
अरे, कौन कहता
कौन किसको भारी है.
कौन कहता है आदमी हर दिन मंदिर जाए? अरे, कर्म ऐसा होना चाहिए, आदमी जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असे चांगले कर्म करणारे माणसामध्ये पंचायत लखन बडे आक्रमण.